नमस्कार बंधू भगिनींनो, आपले रविवारी जे शिबिर झाले म्हणजे 10/12/2023 रोजी, याची काही क्षणचित्र मी आपणासमोर देणार आहे. या शिबिराचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे नाथ संप्रदायाचे महान सिद्ध पुरुष व माझे गुरुबंधू या शिबिराला हजर होते आणि यांनी अनेक ठिकाणी तपस्या केलेल्या आहेत. गिरनार पर्वत असो, गगनबावड्याचा परिसर असो, इथं तपस्या करून खूप शक्ती संपादन केलेले आहे नाथ संप्रदायामधली. आणि हे दिवसभर 11 ते 5 या वेळेमध्ये या शिबिराला हजर होते. आणि आमचं सर्वांचं सद्भाग्य की त्यांचं तपस्येचं बळ या शिबिरार्थींना मिळालं आणि सर्वजण धन्य धन्य झाले. आपल्या या ध्यानधारणा शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे अगदी तळागाळातील लोक या शिबिराला येत असतात. पोलीस डिपार्टमेंटमधले लोक असो दे, वकील क्षेत्रातील असो किंवा उद्योजक असो, शेतकरी असो किंवा विद्यार्थी असो, राजकीय क्षेत्रातील लोकसुद्धा यामध्ये होते. म्हणजे या सर्वांनीच या शिबिराला हाजरी लावलेली आहे. हे शिबिर म्हणजे अंधश्रद्धा नाही, हे शिबिर म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीनं, वैदिक पद्धतीनं आपल्या ऋषीमुनींना, राजयोगाला, पतंजली योगाला जे मान्य आहे त्या पद्धतीनं इथं योग घेतला जातो. ध्यानधारणा शिबिरामध्ये मी ध्यानाच्या वेगवेगळ्या पद्धती शिकवतो व जर का या पद्धतीनुसार आपण नियमित ध्यानधारणा केली तर अनेकांना याचे खूप <clears throat> चांगले अनुभव येतात. जितक्या व्यक्ती तितक्या प्रकृती, त्यामुळे शिबिरामध्ये अनेक व्यक्तींना वेगवेगळे अनुभव येऊ शकतात. शिबिरामध्ये किंवा घरी जाऊन ध्यानधारणा करताना प्रत्येकाला आलेले अनुभव हे ज्या त्याच्या ते वैयक्तिक असतात. याचा मी दावा नाही करत, परंतु शिबिरार्थींना आलेले अनुभव मी त्यांच्या शब्दात व्यक्त करतोय. अनेकांचे अनेक वर्षापासून अडकून पडलेले दैवी संचार मोकळे झाले, अनेकांचे दुष्टशक्तीचे त्रास मोकळे झाले, अनेकांचे ध्यान लागू लागले, भक्तीमध्ये मन रमू लागले, अनेकांचे जीवनात ज्या समस्या भेडसावत होत्या त्या समस्यांची उत्तर त्यांना ध्यानामध्ये सापडू लागली. अनेकांना ध्यानावस्थेमध्ये त्यांचे इष्टदैवताचे दर्शन झाले. अनेकांच्या मनात असणारे भीती, टेन्शन, चिडचिडेपणा, क्रोध, डोक्यामध्ये सतत विचारचक्र चालू राहणे हे बंद होऊन त्यांना खूप शांत व आनंदी वाटू लागले. अनेक विद्यार्थ्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागू लागलं. अनेकांचे मानसिक ताणतणावातून होणारे शारीरिक त्रास कमी झाले. अनेकांना जीवन जगण्याचा आनंद वाटू लागला. तर अनेकांना असे अनुभव आले की त्यांना छोट्या छोट्या गोष्टींचे खूप त्रास होत होते. घरातील किंवा बाहेरील काही व्यक्ती त्रास देत होत्या आणि हे त्यांच्या खूप मनाला लागत होते. मात्र ध्यानधारणा करायला लागल्यापासून त्यांना हे त्रास जाणवत नाहीत. असे शेकडो अनुभव आहेत जे प्रत्येक व्यक्तीला येऊ शकतात. त्याचबरोबर ध्यानधारणा शिबिरामध्ये मी सप्तचक्र जागृतीचे बीजमंत्र शिकवत असतो.
तसेच ध्यानधारणा शिबिरामध्ये ध्यानधारणा कशी करायची, त्याच्या वेगवेगळ्या पद्धती, सप्तचक्रांचे बीजमंत्र व काही असे दुर्मिळ मंत्र आहेत जे मी आपणा सर्वांच्याकडून करून घेत असतो. हे शिबिर चालू असताना मी असे काही गुप्त मंत्र शिबिरार्थींच्याकडून करून घेत असताना अनेक लोकांना आपोआपच असे वेगवेगळे अनुभूती यायला लागल्या की काहींच्या शरीराला झटके बसू लागले, काहींच्या आतून काहीतरी उफाळून बाहेर येते असं होऊ लागलं. म्हणजे ज्या वेळेला आपण योग्य साधना करतो, खरी साधना करतो, त्यावेळेला प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव येत असतात आणि हे अनुभव देखील इथं लोकांना आलेले आहेत. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे शिबिर पार पडतं. बाबा तर शेवटपर्यंत ध्यान अवस्थेमध्ये होते आणि त्यांची ही शक्ती या शिबिरार्थींना लाभदायक ठरत होते. इथं प्रत्येकाला वेगवेगळ्या अनुभूती येत होत्या. या ज्याच्या त्याच्या अनुभूती होत्या. शिबिर संपल्यानंतर त्यांनी प्रत्येकानं आम्हाला अनुभव सांगितला की कोणाला आतून काहीतरी त्रास होत होता, कोणाची दैवी शक्ती उफाळून येत होती, कोणाला डोळ्यासमोर काही दिसत होतं, काहींना अत्यंत आनंद वाटत होता, काहींची भीती जाऊन हिंमत वाढलेली होती. असे अनेक अनुभव इथं येत होते. तर काहींचं भक्तीमध्ये इतकं लक्ष लागत होतं आणि काहींना ज्या काही दुष्ट शक्ती त्रास देत होत्या त्यासुद्धा समोर उफाळून येत होत्या. म्हणजे हा ज्याचा त्याचा अनुभव होता. शिबिर संपल्यानंतर प्रत्येकजण हे सांगत होता की त्यांना काय होतंय. काहींच्यामध्ये इतकी हिंमत जागृत झाली होती की ते आता सर्व दुष्ट शक्तींना चॅलेंज करत होते. त्यांच्यातल्या दैवी शक्ती या दुष्ट शक्तींना चॅलेंज करत होत्या. एकंदरच हे शिबिर अत्यंत आनंदाच्या वातावरणात निर्माण झालं. अनेकांची वारी मोकळी झाली की ज्यांची वारी कितीतरी दिवसापासून अडकलेली होती किंवा कोणी बांधलेली होती असं त्यांचं म्हणणं होतं, ती सुद्धा चांगल्या प्रमाणात खेळू लागले आणि त्यांना खूप छान वाटू लागलं. ज्यांच्या शरीरामध्ये दुष्ट शक्ती होत्या याचा या शिबिरामध्ये आल्यानंतर इथलं जे दैवी वातावरण, जे दैवी व्हायब्रेशन होतं, इथं आल्याबरोबर ज्या दुष्ट शक्ती लोकांच्या शरीरामध्ये होत्या त्यांना याचा भयंकर त्रास व्हायला लागला. आणि अनेकांच्या तर शक्ती अशा म्हणत होते की जातो जातो जातो, आता पुन्हा नाही येणार, नाही येणार. आणि हे शिबिर झाल्यानंतर आम्हाला असा अनुभव आला, एकानं मला तसे व्हिडिओ पाठवले, मी ते अनुभवामध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. त्या व्यक्तीनं असं सांगितलं की इतक्या वर्षाचा हा त्रास होता, 7 लाख रुपये जवळजवळ घालवले देवऋषांना, ही जी व्यक्ती आहे ती, परंतु मला बरं होत नव्हतं मी. ती व्यक्ती इथून गेल्यापासून त्या व्यक्तीला पूर्ण बरं वाटू लागलं. आणि हे जेव्हा लोकांचे अनुभव मी ऐकतो त्यावेळेला मनाला खूप समाधान वाटतं की आपण समाजासाठी काहीतरी करतोय, यांना अडीअडचणीतून काढतोय, अंधश्रद्धेतून काढतोय, चुकीच्या विचारातून काढतोय, भोंदूगिरीच्या ओळख्यातून काढतोय. हे पहा, अशा अनेक लोकांना ज्या काही वाईट शक्तींचे त्रास होते ते त्राससुद्धा जाणवत होते, काही वारी खेळत होती. अशा बऱ्याच गोष्टी इथं प्रत्येकाच्या बाबतीत घडत होत्या. आमचे नाथ संप्रदायाचे गुरुबंधू या शिबिरावरती खूप खुश होते. त्यांनी सांगितलं, जे गुहेमध्ये शिकवलं जातं आज तू ते समाजामध्ये घेऊन आलायस, समाजामध्ये लोकांना शिकवतोयस आणि याचा मला खूप अभिमान आहे, असं ते म्हणत होते. ध्यान अवस्थेमध्ये ईश्वरासाठी खूप खूप रडू येत होतं, व्याकुळ झाले होते लोक ईश्वरासाठी, भक्ती जागृत होत होती, आनंद वाटत होता. हा मुलगा तर माझं हे चौथं शिबिर आहे, चौथ्या शिबिराला देखील तो पुण्यावरून आला होता. त्याच्यामध्ये इतके बदल झालेत की 3-3 तास तो एका ठिकाणी बसून ध्यान करू शकतो. त्यानंतर मध्यंतरीच्या काळात आम्ही जेवणासाठी विश्रांती घेतली, जेवणाचा भरपूर आनंद घेतला. या शिबिरामध्ये आल्यानंतर जाताना, शिबिर पूर्ण होऊन जाताना अनेकांचे डोळे पाणावलेले असतात, त्यांना इथून जाऊ वाटत नाही. इथून गेल्यानंतर सुद्धा ते परत मला सलग 1-2 दिवस फोन करतात की आम्हाला आता घरी करमत नाही, असं वाटतं की शिबिराला यावं, आणि तुम्ही तर म्हणताय की एकदा शिबिराला या, पण आम्हाला तर पुन्हा यायचं आहे. तर असं नाही, मी एवढंच सांगितलं की माझी मार्केटिंग नाही, तुम्ही एकदा आला तरी चालेल, परंतु ज्यांना पुन्हा येण्याची इच्छा असेल, ज्यांना हा आनंद उपभोगायचा आहे, आनंद घ्यायचा आहे, आपल्याला बदल करून घ्यायचे आहेत, ते दुसऱ्या शिबिराला देखील येऊ शकतात. अनेक व्हायब्रेशन निर्माण झाल्यामुळे शरीरामध्ये अशी अनेक हालचाली निर्माण होत होत्या. तसेच आणखी एक आनंदाची खबर म्हणजे शिक्षण क्षेत्रातील महिलांसाठी मी सातारा शहरामध्ये एक शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरामध्ये 1000 महिला उपस्थित होत्या. तसेच मी अजून तुम्हाला एक आनंदाची खबर देतोय की जानेवारी महिन्यापासून जे तरुण लोक भरकटलेत, व्यसनाला लागलेत, जीवन हारलेत, पुढच्या आयुष्यात काय करायचं माहीत नाही, थकून गेलेत, खचून गेलेत, अशा तरुणांच्यासाठी जानेवारीपासून निशुल्क एकही रुपया न घेता मी शिबिर आयोजित करणार आहे. कारण आपण समाजाचं काही देणं लागतो. जर आज ही तरुण पिढी व्यवस्थित घडली, वाढली तर आपला भारत देश सुद्धा खूप मोठा होईल. या उद्देशानं मी तरुणांच्यासाठी 18 ते 30 या वयोगटातील तरुणांसाठी हे शिबिर निशुल्क ठेवणार आहे. मात्र ध्यानधारणा योग शिबिर जे आहे, जे माझं प्रत्येक महिन्यातील रविवारी होत असतं, या शिबिराला मात्र 1500 रुपये फी असेल. यानुसार आपल्याला यावं लागेल. मात्र तरुणांच्यासाठी जे शिबिर आहे याची कसलीही फी घेतली जाणार नाही. सामाजिक बांधिलकी म्हणून हे पूर्णपणे निशुल्कपणे केलं जाईल.
तसेच आत्ता या महिन्यातील जे शिबिर आहे ते शिबिर आहे 31 डिसेंबर 2023 रोजी. हे ध्यानधारणा योग शिबिर आहे. याची फी 1500 रुपये आहे आणि ज्यांना यायचं आहे त्यांनी या खालील नंबरवरती नोंद करावी, या नंबरशी कॉन्टॅक्ट करावा आणि या शिबिराचा लाभ घेऊन आपल्या आध्यात्मिक आणि जीवनाची उन्नती करावी. जय आदिशक्ती.